नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे सव्वीस मेचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, आज कापूस बाजारभाव फरदड कापूस कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि फरदडला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा, आणि सुपर क्वालिटी कापसाला सरासरी दर मिळालेला आहे सात हजार आठशे दहा रुपये क्विंटलचा आणि सुपर क्वालिटी सर्वोच्च जास्तीत जास्त दर आजचे सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. मागील आठवड्यापेक्षा सध्या कापूस बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.